Jammu काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतात सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली असून मुंबईतील रेल्वे स्थानकांवर सीसीटीव्ही निगराणी वाढवण्यात आली आहे. तसेच भारताने पाकिस्तानी नागरिकांना देशाबाहेर पाठवण्याची कारवाई देखील सुरू केली आहे. त्याचप्रमाणे मुंबईतील दररोज प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या आणि देशविदेशातून येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेसाठी रेल्वे पोलीसही सतर्क झाले आहेत. मुंबईतील रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी स्थानकांमध्ये आणि परिसरात सुमारे 10,000 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांद्वारे प्रभावी देखरेख ठेवली जात आहे. शेकडो लांब पल्ल्याच्या गाड्यांमध्ये दररोज लाखो प्रवासी प्रवास करतात. रेल्वे आयुक्तालयाच्या अखत्यारीत येणाऱ्या सर्व स्थानकांवर प्रवाशांच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही प्रणालीद्वारे सतत निरीक्षण केले जात आहे. सीएसएमटी आणि पुणे स्थानकांवर सुरक्षा यंत्रणा अलर्टवर आहेत. आरपीएफ, जीआरपीएफ, डॉग स्क्वॉडकडून गस्तीला सुरुवात झाली आहे.